Sarvmanthan news Maharashtra.
राज्यातील बाजार समितीच्या धोरणात बदल, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा राहुरीत रस्ता रोको. शेतकऱ्यांच्या अधिकारावर गदा, निर्णय सरकारने तातडीने मागे घ्यावे, रवींद्र मोरे. अहमदनगर जिल्ह्यातील राहुरीत केंद्र सरकारने बाजार समितीच्या धोरणात बदल करून निवडणुका न घेता कायमस्वरूपी प्रशासकाची प्रशासक नेमण्याचा निर्णय घेतला आहे. हा निर्णय देशातील शेतकऱ्यांच्या अधिकारावर गदा आणणारा निर्णय असल्यामुळे केंद्र सरकारने तातडीने हा निर्णय मागे घ्यावा या मागणीकरिता आज राहुरी या ठिकाणी मार्केट यार्ड यासमोर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवी मोरे यांनी म्हटले की केंद्र सरकार कृषी धोरणाबाबत अनेक चुकीचे निर्णय घेत आहे, ज्यामुळे देशातील शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झालेले आहे. सध्या केंद्र सरकारने देशातील बाजार समित्यांच्या निवडणुका न घेता कायमस्वरूपी प्रशासक नेमून कारभार करण्याचा निर्णय घेत आहे. यामुळे बाजार समित्यांमध्ये एकाधिकारशाही निर्माण होणार असून बाजार समितीतील शेतकऱ्यांचे अधिकार संपुष्टात येणार आहेत. देशाची वाटचाल हिटलरच्या इकडे सुरू असून जर शेतकऱ्यांनी एकजोट दाखवली नाही तर भविष्यकाळ अडचणीचा असेल, असे रवी मोरे यावेळी म्हणाले. शेतकरी संघटनेचे प्रकाश देठे म्हणाले की मार्केट कमिटी या उद्ध्वस्त करून शेतकऱ्यांना देशोधडीला लावण्याचे कारस्थान सरकार करत असून ही बाब अत्यंत गंभीर आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी एकजुटीने संघर्ष करायला हवा. सहकार क्षेत्र उद्ध्वस्त करून उद्योगपतींच्या घशात मार्केट कमिट्या घालण्याचा डाव शासनाचा असून या षडयंत्रापासून शेतकऱ्यांनी सावध व्हावे, असे दत्ता कवाणे म्हणाले. व्यापारी, तस्कर व दलाल यांचे हित डोळ्यांसमोर ठेवून शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचे काम केंद्र सरकार करीत आहे. त्यामुळे सरकारच्या धोरणांचा विरोध करायलाच पाहिजे, असे सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब जाधव यावेळी म्हणाले. यावेळी जिल्हाध्यक्ष रवींद्र मोरे, राजूभाऊ शेटे, बाळासाहेब जाधव, प्रकाश देठे, सतीश पवार, प्रमोद पवार, अनंत वने, सचिन मेहत्रे, सुशांत भिंगारकर, इस्माईल सय्यद, अतुल तनपुरे, दीपक रकटे, शहाजी कांबळे, तुळशीराम कडू, हमाल माथाडी संघटनेचे भाऊसाहेब भांड, दत्तू संसारे, गोरक्षनाथ भोरे, मारुती हार्दे आदींसह शेतकरी व व्यापारी, हमाल, माथाडी कामगार वर्ग यावेळी रास्ता रोको दरम्यान सामील झाले होते. रास्ता रोको दरम्यान नगर मनमाड मनमाड राज्य महामार्गावर दुतर्फा वाहनांच्या रांगाच रांगा लागल्या होत्या. वाहतूक ठप्प झाल्याने पोलीस प्रशासनाची वाहतूक सुरळीत करताना चांगलीच दमछाक झाली. यावेळी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली आंदोलनादरम्यान चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. Sarvmanthan news Maharashtra, Rahuri, Ahmednagar.
केलं, किती शेतकऱ्यांना अनुदान मिळालं, इतक्या अटी आणि शर्ती त्या अनुदानामध्ये नियम घातलेले. जी गाय आपण जे आता ज्या ऑनलाईन पद्धतीनं जे माहिती भरायची, जी गाय माहिती भरताना आठ महिन्याची होती, आता दोन महिने झाले, आज ती गाय वेलेली आहे, तिचं गाय दूध चालू झालेलं आहे, मग ती गाय त्या गाईचं दूध आता त्या नियमात येत नाही. असे इतके अवघड अवघड नियम त्याच्यात घातलेले, टॅगिंग करा, हे करा, ते करा, आणि ते अनुदान तुम्हाला मिळून द्यायचं नाही, अशा पद्धतीनं या सरकारचं काम चालू आहे. म्हणजे फक्त घोषणा करायच्या, तुम्हाला आरक्षण द्यायचं घोषणा करायची, पण ते कुठं मिळालं नाही पाहिजे, अशा पद्धतीचा त्यांचा बंदोबस्त त्यांनी केलेला आहे. म्हणून आज शेतकऱ्यांमध्ये संतप्त अशी भावना आहे. म्हणून आज खासदार राजू शेट्टींनी सव्वीस तारखेला पूर्ण महाराष्ट्र महाराष्ट्रातल्या मार्केट कमिट्या बंदचं आवाहन केलेलं आहे. त्याला प्रतिसाद म्हणून आज आपण राहुरीमध्ये सुद्धा एक रस्ता रोको घेतलेला आहे. नाशिकमध्ये बंद आहे, सातारा, सांगली, सातारा, कोल्हापूर, मुंबई, पुणे सगळ्या मार्केट कमिट्यांनी आज आपल्याला साथ दिलेली आहे. भावांनो, जर या अशाच पद्धतीने जर चालत राहिलं तर ही हिटलरशाही आल्याशिवाय राहणार नाही. आणि ही हिटलरशाही जर मोडीत काढायची असेल तर आपल्या सर्वांना रस्त्यावर उतरावं लागेल. याला तीव्र असा मोठ्या प्रमाणात असा विरोध करावा लागेल, कारण की या सरकारचं एक वेगळं धोरण चाललेलं आहे. कारण इथून पुढं हे जर असंच आपण खप घेत चाललो तर मतदान सुद्धा घेणार नाहीये. कारण आपण बघितलं असेल का उत्तर कोरिया उत्तर कोरियामध्ये ज्या पद्धतीनं जी चालू आहे, त्यांनी सांगितलं का माझ्यासारखी कटिंग करायची, मोदीने सांगितलं उद्या माझ्यासारखी कटिंग करायची, का आपण सगळ्यांनी तशीच कटिंग करावं लागेल. म्हणजे ही एक प्रकारची हुकुमशाहीच्या दिशेने आपली वाटचाल चाललेली आहे. आणि याला आपण आता जर जागा झालो नाही तर पुढं भविष्यात याचे खूप वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतील. म्हणून आज मी या सरकारला इशारा देतोय, यो जो कायदा तुम्ही आणणार आहे, यो जर कायद्याची अंमलबजावणी जर केली तर भविष्यात या महाराष्ट्रात नाही या देशात रक्तरंजित असा आंदोलन झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आमचा या आंदोलन या कायद्याला पूर्ण असा विरोध आहे, हे सरकारने ध्यानात घ्यावं, एवढंच बोलताना थांबतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.